नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया या कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी, सरकारची घोषणा, पगारामध्ये 17,000 रुपये वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. अलीकडेच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक सकारात्मक बातमी आली आहे, ज्यात सरकारने त्यांच्या महागाई भत्ता डीएमध्ये लक्षणीय वाढ केली आहे. या वाढीखाली कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये 17,000ने वाढविले आहे. महागाईचा प्रभाव कमी करणे आणि कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारणे हा त्याचा मुख्य हेतू आहे. या निर्णयाचा थेट परिणाम लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांवर होईल, जे त्यांच्या परिश्रमांनी देशाची सेवा करत आहेत. सरकारची ही पायरी कर्मचाऱ्यांना आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यास मदत करेल, विशेषतः अशा वेळी जेव्हा महागाई वाढत आहे. या घोषणेमध्ये कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह आणि समाधानाचे वातावरण आहे. कोणत्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा 17,000ने वाढेल, या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली जात आहे. सावनच्या पहिल्या दिवशी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी, विशेषतः PSU सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रममध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तेत एक महत्त्वपूर्ण घोषणा केली गेली आहे. आता महागाई भत्ता 758 टक्क्यापर्यंत वाढला आहे, जे महागाई सतत वाढत असताना अशा वेळी आला आहे. याविषयी माहिती केंद्र सरकारचे उपसचिव डॉक्टर PK Sinha यांनी दिली. 1987 आणि 1992च्या IDA वेतन श्रेणीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ लागू केली गेली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. बोर्ड स्तरावरील आणि बोर्ड पातळीच्या खाली अधिकारी हा पर्यवेक्षकांना त्यांचा फायदा उपलब्ध होईल. सार्वजनिक उपक्रम विभागाने या संदर्भात 9 जुलै 2025 रोजी एक आदेश जारी केला आहे आणि 1 जुलै 2025 पासून नवीन दर लागू झाला आहे. महागाई भत्तेचे नवीन दर पुढील प्रमाणे आहेत. ज्या कर्मचाऱ्यांना 3500 रुपये मिळतात त्यांना 758.3% महागाई भत्ता मिळेल, जो किमान 16,668 रुपयापर्यंत पोहोचेल. मूलभूत पगारावर 3500 ते 6500 पर्यंत काम करणाऱ्यांना 568.7 टक्केची DA आणि किमान 26,541 रुपये मिळेल. 6500 ते 9500 रुपयापर्यंतच्या पगारावरील 455.0% भत्ता कमीत कमी 36,966 रुपयांचा हक्क असेल. कर्मचाऱ्यांना 9500 रुपयापेक्षा जास्त पगारावर 379.1% महागाई भत्ता मिळेल, म्हणजे किमान 43,225 रुपये. डॉक्टर सिन्हा यांनी स्पष्ट केले की ओल्ड न्यूट्रिशन सिस्टीम नुसार 19 गुणांच्या वाढीच्या आधारे एकूण 2 रुपयांच्या हिशोबाने एकूण महागाई भत्ता 38 रुपये देण्यात येईल. याचवेळी AICPIच्या 9443च्या आधारावर या अधिकाऱ्यांना दरमहा एकूण 17,456 रुपये मिळू शकतात. हा आदेश आपल्या अधीनस्थ CPSS कडे सुनिश्चित करण्यासाठी आणि आवश्यक कारवाई करण्यासाठी सर्व मंत्रालये व विभागांनाही सरकारने निर्देशित केले आहे. जर महागाई भत्ता 50 किंवा त्याहून अधिक असेल तर ते गोलाकार केले जाईल. हा निर्णय सार्वजनिक क्षेत्रातील कोट्यवधी कर्मचाऱ्यांना दिलासा देण्याची बातमी आहे, जे महागाईच्या या युगात त्यांचे जीवनमान टिकवून ठेवण्यासाठी धडपडत आहेत. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.